नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजची रेसिपी आहे खुसखुशीत खाज्याची करंजी व ही करंजी आपण रंगीत करणार आहोत. दोन कलरमध्ये ही करंजी मी करणार आहे, लाल व पिवळ्या. ही करंजी आपण रुखवतात सुद्धा ठेवू शकतो. तर चला बघूया याची रेसिपी. एका कढईमध्ये पाव कप गव्हाचे पीठ मंद आचेवर अगदी रंग बदलेपर्यंत, खमंग वास येईपर्यंत छान भाजून घेतले. गव्हाच्या पिठाचा रंग बदलल्यानंतर ते भांड्यात काढून घेतले व त्याच कढईमध्ये 2 कप डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच बारीक केलेले सुके खोबरे घेतले, ते सुद्धा मंद आचेवर छान भाजून घेतले. नंतर त्यामध्ये भाजलेले गव्हाचे पीठ घातले. पुन्हा 3-4 मिनिटे मंद आचेवर दोन्ही मिश्रणे मिक्स होईपर्यंत भाजून घेतली. नंतर त्यामध्ये वेलची पावडर, जायफळ पावडर, ड्रायफ्रूट्स पावडर, थोडेसे मीठ, भाजलेली खसखस घातली व छान मिक्स केले. मिश्रण थंड झाल्यानंतर त्यामध्ये पिठी साखर घातली. पिठी साखरेचे प्रमाण साधारण पाऊण कप एवढे घेतले. हे प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी अधिक करू शकतो. नंतर 1 कप मैदा घेतला, त्यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले. चवीनुसार मीठ घातले. पीठ छान मिक्स करून घेतले. नंतर त्याचे 2 भाग केले. एकामध्ये लाल रंग व दुसऱ्यामध्ये पिवळा रंग घातला व चपातीसारखे पीठ मळून घेतले. एका वाटीमध्ये 2 चमचे साजूक तूप व 2-3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन एकत्र मिश्रण तयार करून घेतले. नंतर रंगीत पिठाच्या चपाती एवढ्या 4 गोळ्या तयार केल्या व अशा पद्धतीने छान लाटून घेतल्या. प्लास्टिकच्या पिशवीवर अशा छान लाटून घ्यायच्या. सर्व गोळ्यांच्या चपात्या लाटून घेतल्या. नंतर एक लाल रंगाची चपाती घेतली व त्याला कॉर्नफ्लॉवरचे मिश्रण अशा पद्धतीने सर्व बाजूंनी लावून घेतले व त्यावर पिवळ्या रंगाची चपाती ठेवून घेतली. पिवळ्या रंगावर सुद्धा कॉर्नफ्लॉवरचे मिश्रण सर्वाकडे लावून घेतलं अशा पद्धतीने. नंतर त्यावर पुन्हा लाल रंगाची चपाती ठेवली व पुन्हा एकदा कॉर्नफ्लॉवरचे मिश्रण अशा पद्धतीने लावून घेतले. नंतर त्यावर पिवळ्या रंगाची चपाती लावून घेतली व कॉर्नफ्लॉवरचे मिश्रण लावून घ्यायचे. थोडंसं लाटणीने आपण चपाती ही थोडी पुन्हा एकदा लाटून घ्यायची, म्हणजे त्यात जे एअर असेल ती निघून जाते. नंतर अशा पद्धतीने घट्ट असा रोल तयार करायचा व सुरीने अशा रीतीने कापून घ्यायचा. हाताच्या साहाय्याने थोडा लांब करून नंतर सुरीने अशा आपण नामण्या कट करून घ्यायच्या व हाताने एका बाजूने याही नामणी बंद करून घ्यायची. अशा पद्धतीने सुद्धा आपण ही नामणी लाटू शकतो. आता इथे दाखवल्याप्रमाणे एका बाजूने बोटांनी अशी नामणी बंद करून घ्यायची आणि एका साईडनी नामणी अशी ओपनच ठेवायची, म्हणजे जे आपण पापड लाटतो तेव्हा छान अशा त्याला लेयर्स सुटतात. अशा पद्धतीने ही बंद करून घ्यायची एका बाजूने आणि एका बाजूने ओपन ठेवायची.
जी बाजू आपण बोटाच्या साहाय्याने बंद केली आहे ती बाजू वरच्या दिशेला पोळीपाटवर ठेवायची आणि अशा पद्धतीने पापड लाटून घ्यायचा व जो लेयर्सचा ओपन भाग आहे तो खालच्या भागाला ठेवून घ्यायचा. नंतर अशा पद्धतीने पापड लाटून घ्यायचे. नंतर इथे मी आता करंजीचा साचा घेतला आहे, त्यामध्ये अशा पद्धतीने हा पापड ठेवून घेतला आहे आणि त्यामध्ये सारण भरून घेतलं. थोडासा दुधाचं बोट लावायचं साईडला आणि अशा पद्धतीने हे बंद करून घ्यायचं, छान प्रेस करून घ्यायचं सर्व बाजू आणि पुन्हा साच्याची दुसरी बाजू बंद करून घ्यायची, म्हणजे त्यावर छान अशी डिझाईनसुद्धा येते. अशा पद्धतीने आपली ही करंजी तयार करून घेतली आहे. आता दुसरा लाटी घेतली आहे, तीसुद्धा अशाच पद्धतीने बंद बाजू वरच्या बाजूला ठेवून पापड लाटून घ्यायचा व पापड अशा पद्धतीने साच्यात ठेवून त्यामध्ये सारण भरून घ्यायचं, दुधाचं बोट लावून अशा पद्धतीने ही करंजी तयार करून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने ही करंजी तयार करायची आहे. साच्यामुळे मस्त अशी डिझाईनसुद्धा करंजीवर आलेली आहे. अशा सर्व करंज्या करून घ्यायच्या व त्या एका दमट की कॉटनच्या कापडावर ठेवून द्यायच्या, म्हणजे करंजी कोरडी पडत नाही. करंजी कोरडी पडली तर ती फुटू शकते तेलामध्ये टाकल्यावर, म्हणून त्यावर दमट असा कॉटनचा कपडा ठेवून घ्यायचा. कढईमध्ये साजूक तूप मंद ते मीडियम फ्लेमवर छान गरम करून घेतलं आहे. नंतर त्यामध्ये करंजी सोडून घ्यायची व दोन्ही बाजूंनी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. मस्त अशी लेअर सुटलेली आपली खाज्याची करंजी तयार होत आहे. आता इथे पाहू शकता मस्त अशा टम्म करंज्या फुगलेल्या आहेत, दिसायला सुद्धा अगदी छान वाटतायत. अशा पद्धतीने जाळीवर करंजी काढून घ्यायची, म्हणजे त्यातील तूप सगळं निथळून जातं. दुसऱ्या करंज्यासुद्धा मी आता तळायला टाकल्या आहेत. आता पाहू शकता दोन्ही बाजूंनी मस्त खरपूस अशा होईपर्यंत करंजी तळून घेत आहे आणि तिथे आता लेअरसुद्धा तुम्हाला दिसतायत, छान अशा लेअर सुटलेल्या आहेत. मस्त आपली खाज्याची रंगीत करंजी इथे तयार होत आहे आणि ही करंजी आपण रुखवतात सुद्धा ठेवू शकतो. सर्व करंज्या अशाच मंद ते मीडियम फ्लेमवर छान तळून घ्यायच्या. मस्त रंगीत करंजी तयार आहे. इथे पाहू शकता मस्त असे लेअरसुद्धा सुटलेले आहेत. मस्त खाज्याची रंगीत करंजी तयार आहे. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.